ज्येष्ठ नेते sharad pawar आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या shirur loksabha मतदारसंघात पारंपरिक लढतीत प्रचारापासूनच सुरू झालेली चुरस मतदानापर्यंत कायम राहिली. shivajirao aadhalrao patil आणि डॉक्टर amol kolhe या आजी माजी खासदारांमध्ये चुरस आहे. महायुतीकडून ऐनवेळी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले shivajirao aadhalrao patil रिंगणात होते, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर amol kolhe यांनी खिंड लढवली. उमेदवारी, प्रचार आणि प्रत्यक्ष मतदानातील चुरशीमुळे विजयाचा कौल कुणाला मिळणार, कोण बाजी मारणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. shirur सह आंबेगाव, खेड, जुन्नर हे ग्रामीण तर हडपसर व भोसरी या शहरी भागाचा समावेश असलेल्या या संमिश्र जनभावनेच्या मतदारसंघातील निकालाचा अंदाज बांधणं बहुतेकांना कठीण जात आहे. हडपसर व भोसरी कुणाच्या पारड्यात मतं टाकणार यावरून शिरूर लोकसभेचा निकाल ठरणार आहे. महायुतीचे आढळराव पाटील यांचं संपूर्ण कुटुंब प्रचारामध्ये व्यस्त होतं, तर डॉक्टर कोल्हे यांनी सक्षम प्रचार यंत्रणा राबवली होती. भोसरीतून भाजपाचे mahesh landge यांनी शेवटच्या टप्प्यात प्रचारात आघाडी घेतली, तर shirur मधून ashok pawar यांनी प्रामाणिकपणे sharad pawar यांच्यावरती निष्ठा प्रचारात दाखवून दिली. सर्वाधिक मतदार असलेल्या हडपसर मतदारसंघात उर्वरित 5 मतदारसंघाच्या तुलनेनं सर्वात कमी मतदानाची नोंद झाली. मतदानाचा घसरलेला हा टक्का, मोठ्या संख्येनं मतदानासाठी उतरलेले सोसायटीतील मतदार आणि याद्यांमधील घोळ नेमका कुणाचा विश्वास सार्थ ठरवेल याबाबत संभ्रमाचं वातावरण आहे. गेल्या वेळी हडपसर विधानसभा मतदारसंघात 47.84% मतदान झालं होतं. त्यावेळी डॉक्टर amol kolhe यांनी आढळराव यांना मिळालेली आघाडी 5-6 हजारांवरती आणून ठेवली होती. यावेळी या मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरून तो 47.71 वरती आलाय. त्यामुळे हडपसर मतदारसंघातील लढाई पुन्हा अटीतटीची झाली आहे. मतदारसंघातील सुमारे 1.25 लाख मुस्लिम समाज व 70 हजारांवरील माई समाज महत्त्वाचा ठरणार आहे. मतदार याद्यांमधील घोळ आणि उन्हाचा तडाखा, सामान्य मतदारांना बाहेर पडण्यास केलेली टाळाटाळ यामुळे मतदानाचा टक्का घसरलेला दिसून आला. महायुतीच्या आढळराव पाटील यांच्याकडून या मतदारसंघात 5 विद्यमान आमदार डॉक्टर amol kolhe यांच्याकडून एकच आमदार प्रचार करत होते. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यानं त्यांनी सर्व आमदार व पदाधिकारी कामाला लावले होते. हडपसरमधून विद्यमान आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर यांच्यावर प्रचाराची जबाबदारी होती. महाविकास आघाडीकडून sharad pawar, बाळासाहेब थोरात, भास्कर जाधव, सुप्रिया सुळे, रोहित पवार, आदित्य ठाकरे, विश्वजित कदम, ओमराजे निंबाळकर या प्रमुख नेत्यांच्या सभा झाल्या.
महायुतीकडून नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री ajit pawar, देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर यांच्या सभा चांगल्याच गाजल्या. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, सुरेश घोले यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली. मतदान झाल्यानंतर shivajirao aadhalrao patil यांनी 2.5 लाखांनी निवडून येणार असा दावा केला, तर डॉक्टर amol kolhe यांनी मतदार मलाच निर्णायक कौल देणार असल्यानं दुसऱ्यांदा मी संसदेत जाणार असा दावा केला. संसदेत कोण जाणार हे 4 जूनला समजेल. बैलगाडा शर्यतीवरून गाजलेल्या निवडणुकीत shivajirao aadhalrao patil की डॉक्टर amol kolhe मैदान मारणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.